CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशानंतर संपूर्ण देशात देशाभिमान, एकता आणि विजयाचा उत्सव साजरा केला जात आहे. हे केवळ सैनिकी यश नसून आपल्या एकात्मतेचे आणि राष्ट्रप्रेमाचे जिवंत उदाहरण आहे. या विजयाचे औचित्य साधून मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात उद्या 18 मे 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता खापरखेडा येथून भव्य तिरंगा यात्रा निघणार आहे. ही यात्रा आपल्या देशाच्या शौर्याचे प्रतीक आहे. कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांना, युवकांना, महिला भगिनींना, शेतकरी बांधवांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मनःपूर्वक आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने या तिरंगा यात्रेत सहभागी व्हावे. आपण एकत्र येऊ, राष्ट्रभक्तीचा नारा द्यावा आणि आपल्या वीर जवानांना सलाम करूया, ही नम्र विनंती सावनेर कळमेश्वर विधानसभेचे आमदार यांनी केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
माता की, भारत माता की, भारत माता की. चला चला चला, भव्य तिरंगा यात्रेला चला, खापर खेड्याला चला. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अतिशय दैदिप्यमान यश आपल्या भारतीय सैन्याने जे मिळवलं आहे, ऑपरेशन सिंदूर यशस्वी केला आहे. हा देश भारतीय सैन्यासोबत उभा आहे, हा देश लाडके पंतप्रधान मोदीजींसोबत उभा आहे आणि त्यासाठीच आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये अतिशय भव्य अशी तिरंगा यात्रा सन्माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये उद्या 8:30 वाजता खापरखेड्याला होते आहे. विनंती आहे सर्व जनतेला, सर्व जनसामान्य नागरिकांना की भव्य दिव्य ह्या तिरंगा यात्रेमध्ये हजारो लाखोंच्या संख्येमध्ये सहभागी व्हा. अवश्य या, उद्याच्या तिरंगा यात्राला या, भव्य तिरंगा यात्राला या, 8:30 वाजता खापरखेड्याला या. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.